गुरुदेव दत्त. हे श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभो, तुमचं वर्णन करणं आम्हाला अशक्य आहे. श्री गुरुचरित्रामध्ये अनेक भक्तांनी आपल्या भावना, अनुभव आणि आत्यंतिक कृतज्ञतेच्या ओलाव्यानं व्यक्त केलेले विचार वाचताना एक गोष्ट मला स्पष्ट दिसते आणि ती म्हणजे श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचा महिमा वर्णन करणं मानवी बुद्धीला केवळ अशक्य आहे. या ग्रंथामध्ये वर्णन केलेल्या प्रत्येक प्रसंगामध्ये भक्तांना जाणवलेली एकच गोष्ट दिसते आणि ती म्हणजे श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचं स्वरूप, करुणा आणि कृपा ही शब्दांच्या, विचारांच्या आणि कल्पनांच्या तोकड्या मर्यादांपलीकडे आहे. त्यांच्या दैवी स्वरूपाचं वर्णन करणं म्हणजे प्रत्यक्ष सूर्याला दिवा दाखवण्यासारखं असतं. श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंच्या संन्यासी रूपात असलेले प्रत्यक्ष श्री दत्तप्रभू परमदयामूर्ती आणि करुणेचे सागर आहेत. त्यांच्या स्पर्शानं, दर्शनानं आणि केवळ त्यांच्या नावाच्या उच्चारानं असंख्य जीवांचा उद्धार झाला. त्यांच्या कृपेनं अज्ञान नाहीसं होऊन हृदयामध्ये ज्ञानदीप प्रज्वलित होतो. परंतु त्यांचं वर्णन करणं म्हणजे समुद्राला मुठीत धरण्यासारखी केवळ अशक्यप्राय गोष्ट आहे. त्यांच्या कृपेनंच त्यांच्याविषयी बोलण्याची, लिहिण्याची किंवा जाणून घेण्याची प्रेरणा मिळते आणि म्हणूनच त्यांच्याविषयी हे व्हिडिओज करत असताना मी एक प्रार्थना सदैव करत असतो. हे श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभू, केवळ तुमच्याच कृपेनं आम्ही तुमचा महिमा जाणू शकतो, अन्यथा तो जाणणं अल्प मानवबुद्धीच्या सगळ्याच सीमांच्या पलीकडे आहे. गुरुदेव दत्त.